हाय हॅलो नमस्कार. आजचा जो व्हिडिओ आहे तो कालचाच अर्धा व्हिडिओ आहे असं तुम्ही समजा, कारण की काल संध्याकाळी हा व्हिडिओ म्हणजे काढा बनवला होता. म्हटलं चला तुमच्यासोबतही शेअर करूया, कारण की वातावरण तसं आहे, त्यामुळे प्रत्येकाचा घसा, सर्दी, खोकला, सर्दी या अशा बऱ्याच गोष्टी प्रत्येकाला असतात. सो त्यामुळे आम्ही मी काढा बनवत होते घरातल्या सगळ्यांसाठी, लहान मुलांना पण मी थोडासा देते, ज्याने बराच इफेक्ट होतो. घसा आपला जो आहे तो छान शेकला जातो, जेणेकरून व्यवस्थित असं बरं वाटतं बऱ्यापैकी.
कोण?
ज्याचा घसा वगैरे दुखत असेल त्यांच्यासाठी एकदम बेस्ट आहे. तर या काढ्यामध्ये काय काय टाकलं जे तुम्ही याच्यात बघितलं तरीही पुन्हा सांगते. यामध्ये घातलं अद्रक, गवती चहा, तुळशीची पानं, हळद, त्यानंतर खडा मसाल्यामध्ये आहे दालचिनी, मिरे आणि लवंगा. सगळं कुटून आणि एक ग्लास पाणी असेल तर अर्धा ग्लास होईपर्यंत छान उकळवायचं. गुळाचा खडा घातलेला आहे, हळद घालायची आहे.
आणि बघा काय काय आणलं.
सात म्हणजे आपल्याकडे छोटासा छोटासा गुजरी बिजरी नाही, छोटासा बाजार, भाजी भाजी.
सातात म्हणजे गुजरी, भाजीपाल्याची गुजरी, त्याला काय म्हणतात मराठी भाषेमध्ये गुजरी.
हा बघू ना काय काय आणलंय.
हे बघा बीट आणलं, नंतर छान छान पानं आणले, हे बघा
आळूची स्वीटकॉर्न आले.
स्वीटकॉर्न आणले बघा.
सातातून आणलंय का हे सगळं?
मग तू स्वतःत गेली असती तर पूर्ण आज काय काय खायला भेटलं असं जात नाही ना.
आई आई रोज जायच्या, दर आठवड्याला जायच्या. मला किती आवडतं.
अरे जायचं.
मी तुम्हाला किती तरी म्हणते, मला आवडतं bhajipala जायला. जायचं आहे लगेच कॅरम खेळू. थोडासाच आहे.
अरे काय खेळणार आम्ही.
तर त्यानंतर ना हा दु ते लवकर आलेले होते घरी, त्यामुळे त्यांना असं आहे की काहीतरी बिझी असायला हवं. आता छत्री होती ही आमची, तिची थोडीशी तार वगैरे निघालेली होती. तर घरच्या घरीच आम्हाला जुगाड करायला खूप आवडतं एकतर, आणि प्रत्येक गोष्ट कधी जी खराब झालेली असेल ना तर मिस्टरांचं असं आहे की स्वतः काहीतरी करून बघतील, होत असेल तर ते स्वतः, तर नाही तरच आम्ही बाहेर कोणाला तरी माणसांकडे देऊ किंवा बोलवू, असं आमच्या घरामध्ये आहे. तर छत्रीचं पण इथंच असंच होतं, लवकर आले होते त्यामुळे ते बसले, त्यांचं काम करताय, रिकामं त्यांना आवडत नाही म्हणून मग ते मला पण सांगतात हे कर ते कर ते कर, असं असतं. पण आपल्याला कामं कमी नसतात, पण त्यांना मग म्हटलं चला तुम्हीच बसा आणि हे काम करा. सो इथे ना ते छत्री वगैरे रिपेअर करताय. चला आता जो व्हिडिओ आहे तो पुढच्या दिवसाचा आहे, म्हणजे काल जो तुम्हाला व्हिडिओ आला त्याच्या नेक्स्ट डेचा हा व्हिडिओ आहे आणि सकाळचं आपलं नॉर्मल रुटीन चालू असतं, मुलांचे टिफिन करणं, नाश्ता वगैरे, तेच काही आज तुमच्यासोबत शेअर करते. भरपूर स्वीटकॉर्न आणले होते, तर शिवांशला आहे ना की स्वीटकॉर्न खूप आवडतात आणि हेल्दी पण आहे, मग त्याच्यासाठी स्वीटकॉर्न इथे हे करत होते. आणि आमच्यासाठी आज डोसा बनवायचा आहे, तेच मी तुम्हाला एक्सप्लेन करते, पण माहीत नाही काय प्रॉब्लेम झाला आणि आज अजिबातच आवाज येत नव्हता. कुकरला बटाटे बॉईल करून ठेवलेले आहे, एकीकडे स्वीटकॉर्न होतं आहे आणि शिवांशचा नाश्ता वगैरे झाला आहे, तो काही तिखट खाणार नाही, त्याचा वेगळा मी बनवून दिलेला आधीच. तर जो काही डोसा आहे तो आपला भरपूर असा हेल्दी इन्स्टंट होणार आहे, कोणीही झटपट बनवू शकतं. सो ओट्स घेतलेले आहे, तुम्हाला आता क्वांटिटी किती आहे त्याप्रमाणे घ्यायचे. तर मी इथे ओट्स घेतले, त्यामध्ये हिरवे भिजवलेले मूग घालणार आहे, नसेल ते तर नाही घातलं तरी चालेल, थोडासा रवा घालायचा, it's okay. किंवा मग नॉर्मल आपली मुगाची डाळ घातली तरीही चालते. तर पण माझ्याकडे होतं, म्हणजे माझ्या डोक्यात होतं की चला आपण चिला बनवूया, म्हणजे मुगाचा डोसा. पण मग नंतर बीट पण बघितलं तर म्हटलं चला oats beetroot dosa बनवून बघूया. तर बीट आहे ते अर्धं मी यामध्ये टाकणार आहे, त्याची सालं आधी काढून घेते आणि मग मिक्सरच्या भांड्यामध्ये बीट आहे, बीट कट कट करून घालणार आहे. त्यानंतर ओट्स आणि त्याचबरोबर हिरवे मूग त्यामध्ये मला घालायचं होतं. आता हे सगळं घातलं आहे, पण चव येण्यासाठी आल्याचा तुकडा, दोन तीन लसणाच्या पाकळ्या आणि दोन तीन हिरव्या मिरच्या असं या ठिकाणी घालायचं होतं. सो आता ही सगळी एकदम सिम्पल आहे, इतकं सगळं घालून मिक्सरला बारीक करायचं आणि डोसे करायचे, खूप सिम्पल आहे. आता मी पण फर्स्ट टाईम ट्राय करते, पण मात्र छान झाले होते, म्हणून मग व्हिडिओ कंटिन्यू केला आणि तुमच्यासोबत शेअर केला. बऱ्याचदा काय होतं, मुलं ना हेल्दी खात नाही किंवा असं, तर रोज रोज किंवा चहा चपाती असेल प्रत तुमच्या घरात, तर आमच्याकडे असते नेहमीच, दूध दूध देते मी सध्या, दूध आणि चपाती. तर त्याऐवजी म्हटलं वेगळं काहीतरी, रोज रोज दरवेळेस आपले ते साऊथ इंडियन डोसा वगैरे असतो, इडली वगैरे, तर पोहे उपमा असं आपण म्हटलं वेगळं आणि हेल्दी होईल म्हणून मग ही रेसिपी ट्राय केली, जी की सगळ्यांना आवडली. आणि मेन म्हणजे ना, जसं की मागेही तुम्ही गुळ शेंगदाण्याचे लाडू बघ बनवले होते की अनुला रक्ताची कमतरता आहे, त्यामुळे मग बीट खाणं, तर मिस्टर बीट घेऊन आले होते. असं दिलं तर तो नुसतं बीट खात नाही, म्हणून मी बीटची चपाती बनवते, तर तीही खाल्ली जाते. पण म्हटलं चला आज बीटचा डोसा बनवूया, जो की त्यालाही खूप आवडलं, टिफिनलाही मी तेच दिलं. आणि आता इथे मला बटाट्याची चटणी बनवायची, त्याची प्रिपरेशन मी आधीच करून ठेवलेली होती. आणि आता शिवांशचाही टाईम झालेला आहे. आता इतकं सगळं मॅनेज करताना मिस्टर मला मदत करतात, म्हणजे शिवांशचं सगळं आवरून देण्यापासून तर त्याला स्कूलला सोडवण्यापर्यंत. तर मग मी या दोघांसाठी नाश्ता टिफिन वगैरे बनवू शकते, कारण की मग एकाचं झालं का एकाचं लगेच होतं. मग कधीतरी ना असं होतं की त्याची सगळी जबाबदारी माझ्यावर येते आणि मग खूप लोड होतो. पण आम्ही जबाबदाऱ्या वाटून घेतल्या आहे, त्यामुळे ही कामं मला सोपी होतात. आता टिफिन बॉटल त्याचं रेडी झालं आहे, तो निघाला स्कूलला जाण्यासाठी. आणि आता मला बनवायचे आहे डोसे आणि चटणी. सो चटणी सिम्पल आहे, प्रत्येकाला माहीत आहे. नॉर्मल जी बटाट्याची पिवळी भाजी बनवतो आपण ती भाजी, त्यामध्ये कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची जसं का आपण नेहमीच घालतो, सो सेम तीच भाजी आहे. आणि मग तेच नाश्त्यासाठी, तेच टिफिनसाठी, वेगळं काही बनवणार नाही. पुन्हा आमचं दुपारचं जेवण होणार. म्हणजे आपला पूर्ण दिवस कसा किचनमध्ये जातो आणि तेही आपण सगळ्यांसाठी इतकं आवडीने करतो ना, हे विशेष आहे. म्हणजे लग्नाआधी कधी आपल्याला वाटायचं नाही की आपल्याला आयतं दिलं ना की त्यात मजा असायची, पण आता असं होतं ना की याच्यासाठी काय करू, यांना काय आवडेल, मुलांना काय आवडेल, शाळेतून आल्यावर त्यांना काय खायला लागेल, या सगळ्या गोष्टी आपल्या डोक्यात विचारात असतात. आणि त्याचबरोबर आता आपण इतकं काय काय व्हिडिओज बघायला मिळतात ना, तर आपल्यालाही वाटतं हां हे ट्राय करायला हवं, असं करायला हवं. म्हणजे मला तरी वाटतं, बाकीच्यांचं मी नाही सांगू शकत. चला भा बटाट्याची भाजी झाली आणि आता डोसे बनवायला घेते. चला आता डोसे बनवायला घेते. आता हा जो तवा आहे ना तो नॉर्मल लोखंडी तवा आहे, म्हणजे कुठलाही असा बिडाचा किंवा डोश्याचाच तवा आहे असं नाही, पण फार जुना आहे, पण ज्याच्यावरती माझे डोसे खूप अप्रतिम येतात. म्हणजे कुठलाही डोसा बनवा मस्तच येतो. सो छान असा डोसा झालेला आहे. पुन्हा एकदा तुमच्यासोबत शेअर करते. तवा छान तापला ना की डोसे खूप छान येतात. म्हणजे तवा छान तापवून आणि नंतर गॅस ज्यावेळेस आपण टाकतो त्यावेळेस गॅस कमी करायचा, अजिबात चिकटत नाही. आणि मिश्रण आहे ना थोडंसं पातळ करायचं, जेणेकरून ते पसरवायलाही आपल्याला त्रास होत नाही. तर बघू शकतात मस्त असे डोसे झाले, हेल्दी तर आहेच आणि थोडासा युनिक कलर दिसतोय, त्यामुळे मुलंही आवडीने खातात. सो आजच्या टिफिनलाही तेच होतं. जर तुम्हाला मधुराणीज व्लॉगचे व्हिडिओज किंवा या छोट्या छोट्या रेसिपीज वगैरे आवडत असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लाईक करायला अजिबात पैसे लागत नाही आणि कमेंटही करा की तुम्हाला व्हिडिओज आवडत आहे किंवा आणखी काही बघायला आवडत असेल तर.
चला आता नाश्ता वगैरे करून घेते. आणि ना इतका छान डोसा झाला की चेहऱ्यावरचा आनंदही तुम्हाला कळत असेल की आपल्यालाही तितकाच आनंद होतो. खूप छान आपण जे काही फर्स्ट टाईम बनवलेलं आहे ते अतिउत्तम झालेलं आहे, घरातल्या सगळ्यांना आवडलेलं आहे. आणि ज्यावेळेस आपलं कौतुक करतं त्यावेळेस मग विचारायलाच नको की आपली मेहनत सफल झाली असं आपल्याला नेहमीच वाटतं. चला मस्त डोसा झाला आहे, आता टिफिन पॅक करते, नाश्ताही करते, मुलांनाही नाश्ता दिलेला आहे. आणि ना इतकी सुंदर अशी जाळी पडत होती ना की पुन्हा पुन्हा व्हिडिओ काढावासा वाटला. तुम्ही म्हणाल किती वेळापासून तोच व्हिडिओ दाखवते, पण ते दिसायलाच खूप सुंदर दिसत होतं, त्यामुळे म्हटलं चला तुम्हालाही शेअर करूया की नक्की तुम्ही असं करून बघू शकतात. सो छान झालेले होते डोसे. चला त्यानंतर टिफिन पॅक केला आणि ना आता घरातलं सगळं आवरायला घेतलेलं होतं. किचन वगैरे क्लीन झाली होती, भांडी झाली होती, पण हा जो मिक्सर आहे ना तो बऱ्याच दिवसापासून खूप घाण झालेला होता आणि त्याला टाईमच मिळत नव्हता. पण म्हटलं चला आता टाईम काढावाच लागेल. आणि हो, आजपासून शिवांचं स्कूल एक वाजता सुटणार होतं, त्यामुळे माझ्याकडे आता बराच वेळ आहे की ज्या मी घरातल्या घरातल्या बऱ्याच गोष्टी ज्या मला क्लीन करायच्या बऱ्याच दिवसापासून बाकी आहे त्या मला करता येणार आहे. कारण की इतर वेळेस काय होत होतं की साडे अकराला आणू गेला की पावणे बाराला मला लगेच शिवांशला आणायला जावं लागत होतं, त्यामुळे एवढी धावपळ व्हायची. आणि एकदा की लहान मूल घरात आले की तुम्हाला माहीतच आहे, मग त्यांच्याच मागे आपल्याला लागावं लागतं. सो आता त्यातून मला बरीचशी सुटका मिळणार आहे आणि मधले ते दोन तास आहे ते मी खूप काहीतरी कामं करू शकते. सो हा आनंद आज मला माझ्यासाठी होता. सो चला व्हिडिओ आपला झालेला आहे, भेटूया पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. आणि आजचा जे काही होतं रुटीन माझं जे काही होतं वेगळं काहीतरी ते तुमच्यासोबत शेअर केलं, रेसिपी शेअर केली. आणि हो, काढाही तुम्ही नक्की ट्राय करून बघा, भरपूर उपयोगी ठरतो या दिवसात तरी, म्हणजे आमच्याकडे तरी हेच आम्ही करतो आणि याने आम्हाला बऱ्याचदा फरक पडून जातो. चला किचन क्लीन झालं आहे, मिक्सरही छान क्लीन झालेलं आहे. भेटूया एका पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.